नमस्कार मित्रांनो, आपले Makarand M G Vlogeवरती स्वागत आहे. आपण आज आलो आहोत बाणकोट किल्ल्यावरती. बाणकोट किल्ल्याच्या समोरच आहे हरिहरेश्वर आणि लगतच आहे हा अरबी समुद्र. किती निसर्गरम्य वातावरण आहे. खूप चांगला व्ह्यू इथून पाहायला मिळतो, शांत वातावरण आणि त्या लगतच आहे आपला बाणकोट किल्ला. बाणकोट किल्ल्याचं काम अजूनही जसच्या तसं आहे. चला तर आपण जाणून घेऊया या बाणकोट किल्ल्याचा इतिहास. इथून अशी एंट्री आहे आत जायला, बघू शकता आपण. इथून अशी एंट्री आहे, आहे दरवाजा, तर मध्ये जाऊ आपण. गडावर एंट्री केल्यानंतर इथे दोन आपल्याला देवल्या पाहायला मिळतात. पहारेकऱ्यांसाठी किंवा सैनिकांच्या आरामासाठी या आणि पाण्यासाठी बांधल्या असाव्यात. हे बघू शकता आपण. इथून आत जाऊ, बघू शकता किल्ल्यावरचा व्ह्यू. आपल्याला इथून आता वरती जायचं आहे. असंच वरती जाऊया आपण. हा वरतून किल्ल्याचा व्ह्यू बघा. इथे समोरच आपल्याला तोफ पाहायला मिळते. ही तोफ किती लांब आहे आपल्याला पाहायला मिळते. इथून शत्रूंवरती देखरेख करण्याचं काम केले जात असे. बाणकोट इतिहासातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. हा किल्ला पूर्वकालीन किल्ला म्हणून ओळखला जातो. बाणकोट लहान टेकडीवर स्थित आहे. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक या किल्ल्याला भेट देत असतात. बाणकोट हा किल्ला महाराष्ट्रातील रत्नागिरीमध्ये मंडणगड या तालुक्यापासून जवळपास पस्तीस किलोमीटर अंतरावर स्थित आहे. हा किल्ला खास करून व्यापारी मार्गाच्या संरक्षणाच्या उद्देशाने बांधला असावा असे मानले जाते. बाणकोट किल्ल्याचे संरक्षण, तटब तटबंदी व बुरुज भक्कम आजही पाहायला मिळतात. दरवाजापासून पायऱ्यांची वाट समुद्रापर्यंत पाहायला मिळते. बाणकोट किल्ल्याचा उल्लेख पहिल्या शतकात ग्रीन ग्रंथकाराने मंदगिरी असा केला होता. मराठ्यांकडे हा किल्ला आल्यानंतर या किल्ल्याचे नामकरण हिम्मतगड असे नामकरण करण्यात आले. पुढे हा किल्ला इंग्रजांनी आग्रांकडून ताब्यात घेतला व या किल्ल्याचे व्हिक्टोरिया असे नामकरण करण्यात आले. बाणकोट किल्ल्याच्या इतिहासाबद्दल जाणून घेण्यास झाल्यास चीन प्रवासी युआन शुआन याने इसवी सन सहाशे चाळीसमध्ये वास्तव केले आहे असे नमूद आहे. विजापूरचा महम्मद आदिलशहाकडून पोर्तुगीजांनी हा किल्ला इसवी सन पंधराशे अठ्ठेचाळीस रोजी ताब्यात घेतला. पुढे इसवी सन सतराशेमध्ये कान्होजी आंग्रे याने हा किल्ला जिंकून घेतला. तुलाजी आंग्रे आणि पेशव्यांच्या वैरामुळे ह्या किल्ल्यावर इंग्रजांचे वस्व वर्चस्व आले. बाणकोट किल्ल्यासारखी बरीच ठिकाणे आहेत. गणेश मंदिर, मुख्य प्रवेशद्वार, पाण्याच्या टाक्या अशी बरेच ठिकाणे पाहायला मिळतील. रत्नागिरी जिल्ह्याच्या टूरवर असणारे बरेच पर्यटन, इतिहासप्रेमी या किल्ल्याला आवर्जून भेटतात. हा किल्ला मुंबईपासून दोनशे किलोमीटर व पुण्यापासून एकशे ऐंशी किलोमीटर आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील बाणकोट किल्ल्याबद्दल जाणून घेतलेली माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.